भैया काय सांगाल आज सर्जन एक नंबरचा गोलाल घेतलेला आहे एक नंबरचा गोलाल घेतला आनंदच आहे सर्जन आता एवढ्या दीड दोन महिन्यात एक नंबरचे चार पाच गोलाल घेतलेत जोडी पळते आहे बादल आणि बादलन गाडी गटूनच पळती आम्ही ते सातवे मैदानात बघितलं होतं त्यामुळे आम्ही काय त्यांना सुद्धा चिक्या बादल सरज्या ह्या गाड्या गटूनच पळतात लय त्यामुळं आम्ही त्यांना सुद्धा मागं सुद्धा म्हणलं होतं आमची काय अडचण नसती काय कधी पळवायची म्हणलं तर फोन करत जावा आता म्हणजे जेव्हा जेव्हा हा आतापर्यंत दोन वेळा जोट्यात आली एक नंबरच केला आता गटालाच आम्ही कडनी पळलो होतो ते म्हणले गटाला आपल्याला चालतोय कड काय अडचण नाही मग गटाला तीच तास होत तीच तास सिमीला पण आलता कड पब्लिकनीच पळलं होत नाही बादल पळतोयच नो पब्लिक त्याशिवाय नंबर होतो पळतोयच बैल तेव्हा अमर विषय काय सांगाल अमर ड्रायव्हर म्हणजे कसा माणूस आहे अमर ड्रायव्हर शांत माणूस आहे एकदम म्हणजे त्याला अगदी आमच्यातल्या बारक्या पोरांनी जरी सांगितली ना एखादी गोष्ट तर अमर ड्रायव्हर ऐकतात की ऐकून मग ती मोठी कसरत आहे की तयारी लागते तेवढी ऐकून घेण्याची आणि सर्जाच्या अंगावर गुलाल आहे ते गुलाल असलं की वेगळ्याच ह्याच्यात असतो मूळ नाही तर तीन फेर पळून आला की ते असाच असतो तावात ता त्या अजून त्याला झुपला दोन फेर पळेल असलं काम आहे त्याच मग आम्ही बघतोय एका जागा थांबत था। नाही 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 हा ते आता आम्ही उलट ती पोर येतात म्हणून थांबलोय पहिला त्याला गाडीत भरायचं आहे जोवर आम्ही गाडीत भरत नाही तर जीवन जीव नुसतो घरी गेला का नाही की जेव्हा कॅमेऱ्याचा आवाज ऐकतो शांत होतो काय म्हणजे सवयच लावून ठेवली का कॅमेऱ्याच्या रेडियस मध्ये कोण गेलं की ते सायलन देतो आणि मला मेसेज टाकतो ती ती बरोबर ही गाडी गेली की तो आवाज ऐकतो तो मग तिथे शांत होणार खाली उतरला कि म्हणजे खास सर्जाच्या देखरेखीसाठी कॅमेरा लावला पाच सहा कॅमेरे आहेत की गोट्या सहा सात कॅमेरे आहेत सर्जासाठी खास या जोडीबद्दल बद्दल सर्जा आणि बादलबद्दल आज दुसरं नंबर दोन्ही मैदानात एक नंबर दोन बादलवर सातेवाडीच्या मैदानात एक नंबर झाला चोराड्याच्या मैदानात एक नंबर झाला आणि ते पण दोन्ही पण सेम कंडिशन झालेली की बाबा सेमी सेमेला त्या मैदानाला कड होती ह्या बी मैदानाला कडच आहे आम्हाला सेमीला ह्या मैदानाला तर गट सुद्धा आम्ही त्या तासानं काढलाय कडनीच आठ नंबर तासान आजचं नियोजन कसं झालं होतं बाबा ह्या मैदानात पाहूया काय नाही काय झालं होतं त्या दिवशी मोरगावला थोडस मथुरचे लॉबीचा विषय झाला तिथं त्यानंतर ते म्हटले होते आपल्याला की पळू मग आमचा बी तो मोरगावला थोडस वासरू लॉबी झालं तास पलटी केलं मग त्यानंतर ना फोन नाही मग शंभूला म्हटलं कर फोन पळू आपण चोरड्याला काय अडचण नाही म्हणजे एक प्रकारचा हा दोघांचा भाऊ भावांचा साज म्हणायला लागेल का लागेलच ना आता दोघं जोट्यात आले एक नंबर सोडा नाहीतच म्हणलं फक्त एक काय विषय असतो की तास बरोबर लागणे सगळ्या म्हणजे आजकाल म बैलगाडी क्षेत्रात कुठलीही गाडी असू द्या तिला तास लागणं लय महत्वाचं आहे तुमच्या तास लागण्यावर तुम्हाला नंबर डिफेंड राहते कारण शेवट कसं असतं कडची म्हणजे मी कडनी पडलो म्हणून नाही म्हणत आज कोणाची बी गाडी कडल लागू द्या फरक पडतोच थोडा मधल्या गाडीला कडच्या गाडीला की दोन उड्या बैल कमी घेतात कडनी आणि दोन आतली दट्ट्यात गावलेली गाडी दोन उड्या जास्त टाकते ती कोणाची का असणार गाडी असा विषय भाय सांगायला म्हणजे माणसं कडेची चिठ्ठी असली ना तर थोडस कसं होतं आता ते आम्हाला काय म्हटलं आमचं पब्लिकचं आहे भिथड पब्लिकचं आहे तर ते म्हंटल की बा पळवा आम्हाला काय सरजा फक्त एक बैल बाहेर लागतो सरजाला फक्त आतच ठेवायचा बाकी अडचण नाही सरजी मग बाहेरचा जर पब्लिकचं भिताड असलं ना तर आत ते होत कसाच सरत नाही सरजा निकालात थोडस स्पीड वाढतंय अजून जास्त ना आता वाढायला लागलाय तळातनं पण आणि आता निकालात सुद्धा वाढतो जास्त तरी सिमीला गाडी बांधली होती त्यामुळे थोडस त्याला तोंड लावाय अडचण झाली असेल गाडीमुळे असं आम्हाला वाटलं आणि काय सांगाल घरच्या साजाबद्दल कधी पाहताना दिसणार आहे तुमचा घरचा माझ्या <laughs> बहुतेक एकतीस तारखेला पळेल म्हणजे घरचं साज नाही पळणार आ, परत पळू कारण ते पण आतलाच आहे जगत त्यामुळं आम्हाला तिथं जर कड लागली तर अवघड होत आहे ना त्याचं त्यामुळे त्याला आपण बाहेर अजून पळवला त्यामुळं मधन लागल्यावर काय विषय नाही गाडीचा पण कड लागल्यावर काय करायचं म्हणून आम्ही नको म्हणतोय बाकी दुसरा नाही काय विषय नाही तर सेम त्याने सरजाचा हाता हा हात मारलाय कायच विषय नाही त्याचा आज महत्वाचं म्हणजे समालोचक म्हणतात की तोंडावर निकाल घेतो आज फायनल तेच ते सिद्ध केले की तोंडावर निकाल घेतो हा ते तोंडाव घेतो त्याला गाडी बिडी नाही ना बांधली तर तोंडा तोंड लावतो आम्हाला बी त्याचं आश्चर्य वाटतं की शेवडा मुक्का जीव आहे आपण म्हणून माणूस आहे त्याला कळतं पण ते मुक्या जीवाला सुद्धा तोंड लावायचं कळतं ती सगळ्यात महत्त्वाचा विषय कंटिन्यू तुम्हाला बोलत आणि आनंदात ठेवतो काय सांगाल त्याच्याबद्दल त्याचा आपण उपकार आयुष्यभर नाही कधीच पिडू शकेल मी तरी त्याचे उपकरण नाही फेडू शकत आपण सर्जासाठी आपल्याकडून काय पण कधी पण असतं कारण त्याने आपल्याला इतकं आहे की आयुष्यात आपल्याला देऊ शकत नाही थांब कोण आहे आता सगळ्यात महत्वाचं मुलाखत बंद काय लावली त्याचं काय भीती वाटते तो पळून गेला ना तो गोटा चार पाच किलोमीटर गावला तर चार पाच किलोमीटर थांबणार तर थांबणारच नाही बरं ती पळून गेलो त्याला लागेल का किंवा पुढच्या लागेल त्याला आम्ही भेटू बाकी नाही दुसरं काय आणि तुमचा आवाज थांबल नाही थांबतो तेव्हा तसं शान आहे ते, ते गोडीत बोललो ना त्याला थांबतो ह्याच्या आधी पण असं त्यानं केलेलं आम्ही चकड्याला जरी पळून आलो ना तरी त्याला शंभू किंवा मी आवाज देत असतो सारखा बाळा थांब जायचंय बाळा थांब जायचंय थांब थांब त्याला असं बोलावं लागतं तेव्हा तो ते शांत बसतो त्याला बोललं नाही का नाही कि मग तो काहीतरी उद्योग करणार शंभर टक्के तुमचं ऐकतो मी ऐकतो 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 एखाद्या लहान मुलागतच त्याला समजून सांगायला लागते म्हणजे त्याला गोड आ... जेवढं बोलाल ना तुम्ही तेवढा ऐकतो तुम्ही जेवढं त्याला हिडीच दिडीच करणार तेवढा जास्त करतो असं तुम्हाला काय मुला की होईल शुभेच्छा